आपण अशा बैलाची मुलाखत घेतोय. लकी शेठ तुम्ही ओळखलंच असेल, त्याच्या कायम कंटिन्यू गुलालात आहे. त्याचे मालक आहेत आपल्यासोबत. नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे?
नमस्कार. संजय साईदास राठोड, संभाजीनगर.
कुठला आहे? आता लकी शेठ इकडे किती दिवस झाला आहे?
आता 2 महिने झाले.
2 महिने झाला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लकीचे 2 महिन्यात किती गुलाल झाले तर तुम्ही सांगा.
20 गुलाल झाले बैलाला.
20 गुलाल झाले. डावीनच पोहोचतोय लकी.
डावीने पोहतो.
कसं काय नियोजन झालं होतं इकडे येण्याचं काय?
त्या नियोजन म्हणजे ते आपलं देवाभाऊ आहे ना, ते आपलं महाशिरचा लय जुना मित्र आहे, त्याच्यामुळे त्यांनी म्हणलं की इथं यावं लागेल, म्हणून आलो मग महाशिरस.
महाशिवरात्र. हा, आल्यापासून 20 गुलाल, तुम्ही म्हणताय 2 महिनेच फक्त झालं आणि 1.5 महिना, 1.5 महिन्यामध्ये 20 गुलाल.
1.5 महिना झाला फक्त. हा, 20 गुलाल.
कसं काय एवढं स्पीड कसं काय आला की बाबा कायम?
तर म्हणजे बैलाचा खासियत ही आहे की बैल आपलं रान डोंगराचं रान आहे घरी, आपल्या गावाकडं. बैला थोडा मेहनत करायचं, खाद्य बिद्य द्यायचं चांगलं, पवनी करायचं बैलाची, आणि आपला मुलगासारखं त्याला जीव लावायचे. काजू बदाम खुराक लई त्याला लई जीव लावायला आपण मुलगासारखं, दूध पाहिजे.
लय काळजी घेतात हे या.
हा, बैलाची लई काळजी.
किती दाती झालाय आता लकी?
आता दुसरा होता, आता चौसा होईल.
चौसा झाला. लय उंच ना असं म्हणजे मापात आहे.
मापात आहे बैल.
कुठून घेतला होता काय,
बैल आपला काष्टी बाजारातून घेतलं होतं बैल.
काय बघून घेतला होता त्या टायमिंगला?
बैल म्हणजे लई लहान होता ती, आपल्याला वाटलं की आपण करू तयार, केलं आपण हळूहळू हळू म्हणून घेतलं आपण आवडलं.
हा, फक्त आवडला म्हणून घेतला. शिकवतो ना का शिकवला होता त्याला?
म्हणजे काहीच नाही, त्याचे 12,000चं वासरू घेतलं होतं आणि 3,000 रुपये भाडा दिलं होतं, 15,000 मध्ये पडलं होतं आपल्याला वासरू.
एवढं कमी पैशात घेतलं होतं ना, आता तेवढं तुमचं कंटिन्यू गुलाल ठेवून त्यानं पैसे फेडले, नाव पण केलं तुमचं.
तुला म्हणजे ते लई आपलं पैसे म्हणजे त्याचा लई उपकार झाला आपल्यावर बैलाचा. उपकार जाणून ठेवली बैलांनी, लई उपकार केलं बैलांनी, नाव केलं आपलं, त्याच्यामध्ये आपण खुश आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे लकीचे 1.5 महिन्यामध्ये 20 गुलाल आहेत.
20 गुलाल कंप्लीट महाशिरसला हिंदकेसरी मैदान.
पहिलं मैदान कुठे झालं होतं लकीला? महाशिवसला बैल पोहायचा कोणासोबत पळाला होता तिथं काय?
हा, बैल पळ ते आपल्याकडचंच माऊली होतं, माऊली.
तिकडच होता. पहिलं मैदान कुठलं होतं इकडे आल्यानंतर? तेच ना पहिलं मैदान.
हा, महाशिरस पहिला मैदान तिथं. हा, तिथं कंटिन्यू चालू आहे.
त्यानंतर सलग कंटिन्यू मैदानात. आता त्याच्यावर सांगता येत नाही एवढं मैदान झाले 1.5 महिन्यात.
आणि मध्ये 8 दिवस घरी गेलो होतो पोळ्याला,
आणि मग पुन्हा गुलाला.
लगेच माघारी. हा, लगेच चालू आहे 2 दिवस.
त्याच्या पळाबद्दल काय सांगत, कारण एवढा पोहतोय तो, कारण 1.5 महिन्यात जोक नाही की बाबा 20 गुलाल घेणे.
घेऊन म्हणजे लई आम्हाला स्वतः गॅरंटी नाही एवढं गुलाल बैल घेऊ शकतो. एक दिवसात गॅप आणि बैल पळेल.
एक दिवसाच्या गॅपनं तो पळालेला आहे.
हा, ते 20 गुलाल झाले आजपर्यंत.
किती गुलाल झाले ते? 20 मैदानात 20च्या 20 गुलाल.
हा, 20 गुलाल या नाही, 21 मैदान झाले.
एक एक हो,
एक मैदान फेल झालं होतं बैल, त्याला बी ताप होता त्या दिवशी.
फक्त एक मैदान फेल झाले.
हा, त्या दिवशी त्याला ताप होता 104 पॉईंट.
कशामुळे एवढं कसं काय पळत असेल, काय सांगाल त्याच्याबद्दल?
म्हणजे आता ते आता नंदी आहे शेवटी, त्याचा आपण कसं सांगू नाही शकत. बैलला धमक आहे, बैल पळतो.
पण एवढा गुलाल घेऊन पण पाहिजे तसं नाव झालं नाही बैलाचं, कशामुळे?
आता ते आपण समजा संभाजीनगरकडचं इकडचं बैल थोडा लवकर चर्चा येतो, आपला बैल थोडा हळूहळू येईल.
पण त्याला बघितलं 20 गुलाल झाले, पण असं मोठ्या बैला त्याला कधी पळताना बघितलं नाही आम्ही.
मोठ्या बैलमध्ये पळून तर कोणी चर्चा करतं, आपण 2 नंबर 3 नंबर खालून 2 नंबर 3 नंबरचा बैल घेऊन आपण चर्चात आहे हो.
खालून खालून वरती जायला. आणि त्याच्यासोबत कुठल्या पण बैल घाला तो कायम आम्हाला फायनलला असतो.
कायम गुलाला राहतो.
त्याच्या अंगावर दिसतंय की बाबा नंबर टाकायला जागा नाही टाकायला.
आता हा जागा नाही, जागा नाही.
त्याला घेतला तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं की बाबा एवढं ना गुलाल
नाही, आता शेवटी नंदी आपण घेतलो, आपल्याला आवडलं की लहान वासरू आपण तयार करू, तसं आपण घेतलं, तयार केलं, त्यांनी बी आपल्यासाठी काहीतरी केलं विचार.
तिकडे तुमच्या इकडे तुमच्या भागामध्ये किती गुलाल झाले त्याचं काय?
म्हणजे स्टार्ट गुलालमध्ये गेले आपल्या भागामध्ये 5 मैदान उतरलं, बैल गुलालच होता.
कंटिन्यू गुलाला आहे.
हा, आणि 20-25 जोड बिनजोड झाली होती.
मग तुम्हाला असं का वाटलं बाबा तिकडून इकडे येऊया पळायचं?
नाही, बैल तसं पळत होता ना, धमक होती बैलात.
इकडे आल्यावर नाव होतं बैलाचं
नाही, बैल जिथं बी गेलो तिथं बैल गुलालाच राहायचं, बैलचा काही विषय नाही.
कंटिन्यू.
आपल्याला वाटलं आपला बैल कुठेच गुलालाच आहे, वर आपण नाव करू बा, त्यासाठी आपण वरती आलो.
आज पुन्हा पळायला आहे निमसोड मैदानात. आज काय वाटते, काय होईल?
आज आपल्या शेवट नशीब आहे, बघू काय आहे पुढं.
त्याच लय उंच बैल नाही, मापातच आहे. आणि शेपटीला काय झालं होतं त्याच्या?
शेपटीचं मी लहानपणापासून आपली गायाचं दूध प्यायचं, ते रात्री गोट्यावर गायाने पाय ठेवलं, लहान म्हणजे बचपनापासून ते तसं शेपटी तुटली होती.
हा, पाय ठेवला बसलेला. त्याच्या स्पीड बद्दल काय सांगाल? खाली जास्त स्पीड आहे का तोंडावर जास्त?
नाही, खाली पण नाही ना तोंडाला पण नाही, कुठंच काही बैलाचा विषय नाही.
लकीच फक्त डावी खांदी पडतो का दुसऱ्या?
नाही, डावीच पोहतो.
फक्त डावी खांदी पेट
हा, कडाला राहू दे, कसं सगळं काही ताण नाही त्याला.
आणि कमी मापाचा बैल हा. आता तुम्ही कंटिन्यू पळताय, गुलालात आहे, तुमच्या अपेक्षा काय कोणत्या नदीसोबत पळताना बघायचं लकीला?
ते आपला काही विषय नाही, आपला असा जो बैल त्याला भेटलं फक्त बैल आपला गुलालाच राहायला पाहिजे, आपण कोणत्याही नदीवर बैल पळवतो.
तर तो मला वाटतं 20 गुलाल मध्ये आदत दुसरा सगळ्या मैदानामध्ये त्यानं गुलाल घेतले.
हा, गुलाल काही विषय नाही त्याचा.
तर असं नाही की बाबा ड्रायव्हर कोण असतात काय गाडी तेच असतात कायम,
देवा ड्रायव्हर राहतो, हा, आणि बालाजी ड्रायव्हर राहतो नेवरी.
ते दोघांपाशीच असतं.
हा, दोघं बैल फिक्स राहतो.
नियोजन कसं काय असतं लकीच?
नियोजन म्हणजे सगळं आमचे जोडीदार मित्र आहे, सगळं नियोजन करतो आम्ही. मी पण करतो, देवा पण करतो, आपला सुट्टी मेकर पण नियोजन करतो बैलाचं. तसं काही आयुष्यामध्ये बैलाचं म्हणजे सगळं आम्हाला आनंद आहे की कोणी नियोजन करायचं बैलचं, गुलाला राहायला पाहिजे फक्त, तेवढ्या हिशोबाने नियोजन करतो आपण.
सगळे आपलं कुणाचं हे नाही, बैल एवढं गुलाल कंटिन्यू गुलालात आहे. तुमचं आवडतं मैदान काय कोणतं 20 मैदानामधलं आवडतं?
20 आवाज म्हणजे आमचं हिंद केसरी मैदान ते वडकीचं लक्ष टाकलं होतं आपण 22-11, ते त्या दिवशी बी आपण तिसरा नंबर केला होता.
महाराष्ट्रात हा हा, कुठं महाराष्ट्रामध्ये का?
नाही नाही, कोणतं मैदान होतं?
सोन्या 22-11.
22-11 टाकलं होतं त्या दिवशी हिंद केसरी मैदान होतं.
कोणत्या मैदानात हो?
ते मैदानाचं काही नाव ध्यान नाही आपल्याला.
नाव लक्षात नाही.
हा, एक महाशिवचं हिंद केसरी मैदान, दोघं मैदान म्हणजे पहिलं लई चर्चा होती, तिथं पण नाव केलं पाहिजे.
ते तुमचं आवडतं मैदान हा? त्याचं काय झालं होतं नक्की त्या मैदानामध्ये?
आवडतं मैदान. मैदानामध्ये गाडी समजलं ते लागलं पुरीला, त्याच्यामुळे गाडी थोडा लांबी झाली होती, म्हणजे गाडी पळून एक नंबर झाली होती.
ननवरे ननवरे.
त्या मैदानामध्ये?
ननवरी मैदानात आदत खोंड घेऊन ओपनला राहिलेला 3 नंबर
आदत खोंडीवर.
आदत कोणती.
चांगला म्हणजे तो सगळ्यांसोबत चांगला पोहतोय. आदत असू द्या, दुसरा असू द्या, ओपन मोठी बैल असू द्या, सगळ्यांसोबत तेवढं स्पीड ना आपलं एवढं कंटिन्यू गुलालात आहे.
सगळं समोर बैल.
त्याच्यापासून अपेक्षा काय आता काय तुमच्या?
अपेक्षा काही नाही, बैल आपलं असं नाव ठेवा बस, त्याच्यामध्ये आपण खुशी आहे.
त्यानं फक्त गुलाल ठेवा तुम्हाला.
काय बस तेवढाच आपल्याला काही नाही विषय.
त्याचं महत्वाचं म्हणजे एवढं तुम्ही म्हणताय की 2 दिवसाच्या गॅपनं पण तुम्ही पळवलेला आहे त्याला, एक दिवसानं पण.
एक दिवसांनी बी. हा, 2 दिवसांनी बी.
आज आज गुलाल घेतला,
उद्या गॅप राहायचं, परवा लगेच बैल मैदानात राहील.
एवढं कसं काय त्याच्या स्टॅमिना
काय म्हणा म्हणजे बैलाच धमक आहे बैलाचं काही विषय नाही त्याच्यामध्ये असं.
आज जास्त उद्या जास्त पळणार, वाढवूनच.
परवावर जास्त पळणार बैल.
मग त्याला जेवढं दार काढाल तेवढं ते जास्त
हा,
हा, पळतो.
स्पीड लावतो.
वाढवूनच पळणार.
हा.
त्यामुळे त्याला पळायचं भान नसते की हो, किती पळून किती नाही.
किती पळतो त्याचं म्हणजे अंदाज नाही, किती पळायचं त्यालाच कळत नाही.
आदत म्हणजे जास्त पळवलेला का? कारण तेवढाच
नाही, पहिल्यापासून तेवढंच पळतो आता ना. हा, बैलाचं काही स्पीडचा विषय नाही आजपर्यंत.
त्याचं स्पीड तुम्हाला अजून माहित नाही किती आहे आणि काय.
माहिती नाही किती पळतो. हा, तेवढा वेळ पळतो आदत मध्ये बी, दोन दिवसामध्ये बी आणि आता चौसामध्ये बी.
चौसा बी तेवढं स्पीड आहे.
तेवढं स्पीड आहे. पण स्पीड म्हणजे त्याचं आजपर्यंत आम्ही अंतर नाही बघितलं.
सगळे गुलाल किती झाले आदत पासून अंदाज?
आदत पासून आजपर्यंत 50 गुला झाले बिनजोड धरून.
50 बिनजोडचे पण.
हा, हा, सगळे.
मग बिनजोडला पण पोहतोय, इकडे पण पोहतोय, कंटिन्यू तो पोहतोय, सगळ्या बैलांसोबत पोहतोय.
हो हा, बरोबर. म्हणजे बैलचा विषय नाही, कोणता बैल चालतो त्याला.
असं नाही की बाबा
हा, लोक सांगते हे बैल नाही चालत, ते नाही, त्याला सगळं बैल समान आहे, बैल पोहतो.
आणि फायनल त्याचं कडनं पण आहे त्या.
कळलं हा.
असं नाही की बाबा आतमधनच पोहतोय म्हणून गुलाल आहे तुमचा.
हा, तसं काही नाही, कळलं नाही ते फायनल मधून येऊ काही अडचण नाही बैल.
सीमे पण त्याचं कडनं काढलेलं आहे ते काय काय वेळ.
हा, काहीच करतो काही वेळ फायनलला कडाला गाडी काढली तिने, 2 नंबर 3 नंबर केली.
आता तिथं किती दिवस असेल अजून लकी काय?
आता बैल म्हणजे त्याचा अंदाज नाही, तर 2 एक महिना राहू शकतो अजून.
दोन.
हा,
आणि कंटिन्यू जो गुलाल जातोय, आज पण गुलाल जात आहे. काय म्हणला?
बैलाचं नाव लक्की, आपल्याला लक्की येतो.
त्याचं नाव लकी असल्यामुळे लकी आहे.
हा,
नाव काय त्याच्यामुळे ठेवलं काय?
त्याच्यामुळे नाही ते आपलं बाळानं ठेवलं होतं बारीक भाषण, त्याचं नाव लक्की आपलं, म्हणजे लई लहान बाळा होतं, 3 वर्ष पुढे.
हा हा, पण लकीचा आता लकी शेठ झालाय.
हा, ते आता ते त्याच्यावर हे पळणं म्हणून झालं, नाही पळलं असतं कोणी विचारलं नाही असतं आपल्याला.
ते पोहते म्हणून नाव आहे.
नाव आहे.
पण एवढं पोहून पण तुमचं नाव पाहिजे तसं नाही.
नाही नाही, थोडाफार आता चर्चा येईल बरं हळूहळू. इकडचा जो बैल भागाचा राहतो त्याचा लगेच चर्चा होतो. आपला संभाजीनगरचा बैल तो हळूहळू चर्चा होतो.
खालनच वरती एकदम मोठं नाही झालं पाहिजे.
हा, म्हणजे हळूहळू आणि खालच्याच बैल घेऊन चर्चा आहे ना, 1 नंबर 2 नंबर बैल टाकले ना आपण अजून.
खालून आलं की नाव चांगलं होतं.
हा, खालून यायला पाहिजे, मग ते उपयोग नाही बैल.
एकदम मोठा घातला की उपयोग एकच मैदान नाव.
एक नंबरचा बैल घालून कुणी वर येत,
पण खालून जो
हा, खालून म्हणजे हा प्रत्येक मैदान चर्चा राहतो ना बैल.
खालून वर जात.
हा, असं तुम्हाला लकी ना गुलाल ठेवेल हे शुभेच्छा.